नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण आता उल्हास नदीच्या काठावर उभा आहे आणि तुम्ही पाहू शकता, ही जलपर्णी हळूहळू पूर्णपणे उल्हास नदीचं पात्र व्यापत आहे.
उल्हास नदीवर जलपर्णीची संक्रांत, वेळीच उपाययोजना न केल्यास गोड पाणी होणार कडू, सगळे निवडणुकीत दंग, दूषित पाण्यामुळे जीवन होणार भंग. कल्याण तालुक्याची जीवनवाहिनी ठरलेल्या उल्हास नदीत सध्या मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाहत येताना दिसून येत असून यावर वेळीच उपाययोजना न केल्यास अथवा जलपर्णी न काढल्यास या नदीचे गोड पाणी कडू होऊ शकतं. तसेच या दूषित पाण्यामुळे आपले निरोगी आरोग्य भंग पावू शकते. परंतु प्रशासनासह सर्वच निवडणुकीत दंग असल्याने या गंभीर विषयी लक्ष घालायला कोणालाही वेळ नाही, हे वास्तव्य आहे. तालुक्यातील उल्हास, काळू, भातसा आणि बारवी नदीवर अनेक महानगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायती, ग्रामपंचायती अवलंबून आहेत. फक्त उल्हास नदीच्या पाण्यावर लाखोंचे जीवन तरले आहे. त्यामुळे तिला कल्याण तालुक्याची जीवनवाहिनी म्हटलं जातं. या नदीत वर्षानुवर्षे जलपर्णी येत होती. यामुळे मासे व इतर जलचर यांचे जीवन धोक्यात आलं होतं. या विरोधात आवाज उठवल्यानंतर मागील वर्षी यंत्रांच्या साहाय्याने नदीतील जलपर्णी काढण्यात यश आलं होतं. परंतु आता पुन्हा आपटी, आणे भिसोळ, रायते, पांजरपोळ, मानिवली, पावशेपाडा, कांबा, वरप, म्हारळ या ठिकाणी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात जलपर्णी जमा होऊ लागली आहे. ती वेळीच न काढल्यास भविष्यात संपूर्ण नदीपात्र जलपर्णीने भरून जाऊन हिरवेगार दिसेल. या दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य बिघडू शकते. सध्या सर्वत्र निवडणुकीचे वातावरण निर्माण झालं आहे. प्रशासनासह लोकप्रतिनिधी, स्थानिक पुढारी यांना याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. अशीच परिस्थिती राहिली तर भविष्यात नागरिकांवर खूप मोठी संक्रांत येऊ शकते. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक.
मागच्या वर्षी आपण आपल्या S News Maharashtra आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या संदर्भात बातम्या प्रसिद्ध केल्या होत्या आणि त्याची दखल तत्कालीन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे सर यांनी घेतली होती आणि ही जलपर्णी काढण्यासाठी या नदीमध्ये मोठ्या प्रमाणात मशिनरी वापरल्या होत्या. तेव्हा नदीपात्र हे मुक्त, जलपर्णी मुक्त झालं होतं आणि आता परिस्थिती पाहू शकता तुम्ही की नदी पूर्णपणे जलपर्णी भरलेली आहे. जर अशीच परिस्थिती राहिली नाही, याच्यावर आत्ताच जर कारवाई केली नाही, ही जलपर्णी काढली नाही, तर भविष्यात हे पूर्णपणे पात्र हिरवेगार जलपर्णीने व्यापले जाईल आणि हे पाणी पिण्यायोग्य राहणार नाही. मी आपल्या या चॅनेलच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो की आपण वेळीच याकडे लक्ष द्यावे. त्याचप्रमाणे जे या उल्हास नदीचं पाणी पित आहेत त्या ग्रामस्थांनी देखील या संदर्भात जास्तीत जास्त पत्रव्यवहार करून प्रशासनाला तक्रारी कराव्यात, जेणेकरून प्रशासन त्याची दखल घेईल आणि हे जलपर्णीमुक्त होईल. धन्यवाद.
तुमची साथ आमची. Yes News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.